नमस्कार मित्रो, मी आपला मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण त्या दिवशी एक कविता सादर केली होती. ऑफबीटमध्ये आपण नेहमीच वेगळे विषय घेत असतो आणि ती पहिली कविता होती, त्याच्यामध्ये मधुर स्वर कोणता असा आपण प्रश्न विचारलेला होता. तुम्हाला मी कवीचं ज्येष्ठ आदरणीय कवींचं आदरणीय कवी आहेत ते, त्यांचं नावही शोधायला सांगितलं होतं, तुम्ही शोधला असेलच. आता त्याच मालेमधील आपण दुसरी कविता घेऊन आलेलो आहोत, ती सुद्धा वेगळी आहे, हटके आहे, म्हणूनच घेऊन आलेलो आहोत. ऑफबीटचा विषय आहे आणि ही कामगार कवी नारायण सुर्वे यांची कविता आहे, ज्यांचं एक वाक्यावर मी मागे व्हिडिओ बनवला होता. काळजावर कोरून ठेवावं असं ते वाक्य होतं, भाकरीचा चंद्र शोधण्यात जिंदगी बरबाद झाली. आता त्याच अशा आदरणीय कवींचं, ज्यांचं ज्यांच्या पायावर नतमस्तक व्हावं, पुढची कविता मी आज सादर करणार आहे. आणि त्याच्यामध्ये ते मुळातच कामगार कवी होते आणि कामाच्या निमित्ताने एखादा कामगार आपला देश सोडून परदेशात गेला असेल, इथं त्याची बायको वाट पाहते पाहत असेल, तर त्या दोघांचा जो पत्ररूपी संवाद होतो, त्या पत्ररूपी संवादामध्ये त्यांनी काय म्हणले बघा. तुम्ही सुखात संमदी ऱ्हावा असं पत्रात लिवा, कोण्या मेल्यानं तुम्हाला कळविलं मी ठुमकते रस्त्यावर, संशय माझा आला तुम्हा तर नाही जाणार बाहेर, पाणी आणायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा, शंभर रुपयांचा हिसाब मागता मीच का ऐकली न खाल्ले, लाईटीचे वीस दिले, पाण्याचे तीस दिले, पंचवीसचे राशन आणले, दूधवाल्याचे पंचवीस दिले, त्यांना देऊ का नको काय ते पत्रात लिवा, पहिल्यांदा आला रिकाम्या हातानं फुकट झाली खेप, बेबी झाली मोठी तिला आवडते गाण्याची ऐकायला टेप, आम्ही सगळ्यांनी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा, बाळाला आला ताप खोकला प्रायव्हेटला घेऊन गेले, शंभर रुपयाचं इंजेक्शन मारले पाण्यातच पैसे गेले, त्याला जेजेला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा, नारी मुक्तीच्या भरतात सभा मीटिंगला आम्ही जातो, तुझ्या बहिणीला मारतो नवरा सगळ्याजणी धमकावतो, तिला सोडवायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा, बेबीला आताशी शाळेला घातलंय अभ्यास चांगला करते, आयाबायांनी शिकायला पाहिजे वस्तीच अख्खी बोलते, मी बी शिकायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा, जवापासून तुम्ही गेला परदेशी माजले तिथे लफंगे, घडून मिळून राहायचं सोडून धर्माच्या नावावर दंगे, समद्या वस्तीला समजावू का नको काय ते पत्रात लिवा, कोण्या मेल्यानं तुम्हा कळविलं मी ठुमकते रस्त्यावर, मिटिंगला जाते मोर्चाला जाते त्याविना कसं जगणार, या तुम्ही मी या तुम्ही बी साथ द्यायला काय ते पत्रात लिवा, तुम्ही सुखात संमदी ऱ्हावा असं पत्रात लिवा. परदेशात गेलेल्या व्यक्तीला आपल्या पत्नी काय करते, पैसे कसं खर्च करते, कुठं कुठं जाते, कसा वेळ घालवते याच्याबद्दल शंका असतात. त्यामुळे ती रोखठोक उत्तर लिहिते, तुम्ही सुखात संमदी ऱ्हावा असं पत्रात लिहा. आणि त्याच्यामध्ये ती पैशाचा हिशोब देते, मुलाबाळांच्या खर्चाचा हिशोब देते, नारीमुक्तीच्या सभा होतात, महिलांवर अत्याचार होतात, त्याला आम्ही कसं ल तोंड देतो, कसा अन्यायाला प्रतिकार करतो, इथं दंगे माजलेत, सगळ्यांनी एकत्र राहायला हवं, ते सांगू का नको वस्तूला, वस्तीला सांगू का नको, असं काय काय तिने व्यवस्थित लिहिलं आहे. आणि तुम्हाला कोणी सांगितलं की मी ठुमकते रस्त्यावर? तुम्हाला जर संशय असे येत असेल तर मी बाहेरच जाणार नाही, पण पाणी आणायला सरकारी नळावर जाऊ का नको ते तुम्ही लिहा. हां, आणि मी समजा बाहेर विविध कामानिमित्त, मोर्चानिमित्त, सामाजिक कामानिमित्त जात असेल तर तुम्ही पण या ना साथ द्यायला, आपण दोघं मिळून करू. कुणी तुम्हाला सांगितलं असेल मी ठुमकते रस्त्यावर, त्याच्यावर विश्वास ठेवू नका, असं ती अप्रत्यक्षरित्या आपल्या नवऱ्याला समजावते आणि क्लिअर कट सांगते की संशय माझा आला तर आला तुम्हा तर नाही जाणार बाहेर, पाणी आणायला जाऊ का नको. आणि शेवटी काय कळ म्हणते, मिटिंगला जाते, मोर्चाला जाते, त्याविना कसं जगणार. म्हणजे मिटिंग, मोर्चा हे आपल्या संघर्षाचं प्रतीक आहे, त्याला जायलाच पाहिजे, अन्यायाविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. कविवर्य नारायण सुर्वे हे कामगार कवी होते, कामगारांची भाषाच ते बोलतायत, कामगारांचं दुःख, वेदना, पीडा ते ह्याच्यातून मांडतायत आणि जगण्याचं सार, जगण्याचा संघर्ष ते प्रत्यक्षरित्या व्यक्त करतायत. आणि तरी पण ते लिहितायत, तुम्ही सुखात संमदी ऱ्हावा असं पत्रात लिव्हा. काय दैन्य, दुःख, दारिद्र्य यामध्ये कोंडलेला, यामध्ये वेढलेला आनंद आणि त्या आनंदाचे परिमाण कसे व्यक्त केलेत ह्याच्याबद्दल आपण खरोखर शब्द सामर्थ्याचं, वैचारिक सामर्थ्याचं, त्या त्या त्याच्यासाठी व्यक्त केलेल्या सौंदर्याचं खरोखर कौतुक करायला हवं. आणि अशा कवी कामगार कामगार कवी नारायण सुर्वेंना नमस्कार करायला हवा की इतकी सुंदर कविता, इतकी अर्थपूर्ण, इतकी सामाजिक आशयाने परिपूर्ण, इतकी संदेशनिष्ठ, इतकी विवेचन व्यक्त करणारी, इतकं कामाबद्दल, आपल्या लढ्याबद्दल समग्र तेने व्यक्त होणारी कमी शब्दात इतकी सुंदर कविता त्यांनी आपल्या समाजापुढं आणली, त्याच्याबद्दल त्यांचे आभार मानूया. तुम्हीसुद्धा ही कविता पुन्हा ऐका, पुन्हा वाचा, तिचं पारायण करा, ती समजून घ्या, तिच्याबद्दल तुम्हाला काही कळलं तर एक छान निबंध लिहा आणि ऑफबीटच्या वाटेवरचे प्रवासी व्हा. ऑफबीटमध्ये ऑफबीटचा हा चॅनल शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांना जोडत राहा. आपला हा प्रवासामध्ये आपले साथीदार, आपले जोडीदार, आपले सहकारी वाढवत राहा, विषयांचं एकत्रीकरण करत राहा आणि तुम्ही सुखात संमदी ऱ्हावा असं पत्रात लिहा. तर मी सुद्धा हीच भावना व्यक्त करतो, सगळं जग सुखी व्हावं, सगळं जग आनंदी व्हावं, समाधानी व्हावं, त्याच्यासाठी मानसिक समाधान आपल्या समजा सगळ्यांना लवकरात लवकर समजावो, समज येवो अशी मी प्रार्थना करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.